जन्म तेथे मृत्यू अटळ आहे. जीवन मग ते कोणाचेही असो, जन्मापासून तर शेवटचा श्वास घेईपर्यंत या जगात कठीण प्रसंगांचा सामना प्रत्येकालाच करावा लागतो. तालुक्यातील पिंपरी अवगण अद्याप स्मशानभूमीच नसल्यामुळे परिणामी स्वतःच्या किंवा इतरांच्या शेतात अथवा नदी नाल्याकाठी उघड्यावर शेवटचा अंतिम संस्कार करण्याची वेळ नागरिकांवर ओढावत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने सरण विझण्याच्या बिकट प्रसंगास प्रियजनांना व स्नेहींना सामोरे जावे लागत असल्याने नागरिकांकडून नाराजीचे सूर उमटत आहेत. अग्नी देण्याकरिता आवश्यक असलेले टीन शेड सुस्थितीत नसून शवदाहिनीचा दुरावस्था तालुक्यातील पिंपरी अवगण येथील गावकऱ्यांवर आली आहे. मृतदेहास अग्नी देण्याकरिता आवश्यक असलेले टीन शेड वाऱ्याने उडून गेल्याने शवदाहिनींची दुरावस्था झालेली आहे. विशेष गंभीर बाब म्हणजे मृत्यू झाल्यास मृतदेहावर उघड्यावरच अंत्यसंस्कार करावे लागतात. पावसाळ्यात हा प्रश्न गंभीर होतो, त्यामुळे गाव तिथे सुसज्ज स्मशानभूमी असणे आवश्यक. संततधार पाऊस सुरू झाला असल्यास अशा प्रसंगी बिकट समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. जीवन जगत असताना विविध समस्यांचा धैर्याने सामना करण्याची मृत्यूनंतर तरी अवहेलना व्हायला नको, यासाठी प्रत्येक ठिकाणी बैठक व्यवस्थेसह सुसज्ज स्मशानभूमी असणे गरजेचे आहे. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात अडचण जाणवत नाही, मात्र पावसाळ्यात हा प्रश्न गंभीर होतो, त्यामुळे गाव तेथे सुसज्ज स्मशानभूमी असणे आवश्यक आहे. याच मागणीकरिता दिनांक 5 सप्टेंबर गुरुवारला पिंपरी अवगण येथील गावकऱ्यांनी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्या डिग्रस येथे जाऊन भेट घेतली व आपल्या समस्या त्यांनी सांगितल्या. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते अविनाश अवगण व भारत अवगण, गिरीधारी अवगण, श्रीकृष्ण येवले, सुधाकर अवगण, जगदेव अवगण, सचिन पुंडलिक अवगण, पांडुरंग अवगण, अजय अवगण, अजय राठोड, सचिन अवगण, नंदू अवगण, शंकर भोंगळ, शेषराव अवगण, गणेश अवगण, उमेश अवगण, गजानन अवगण, संतोष अवगण, जगदेव अवगण, शिवसेना तालुका प्रमुख रामदास सुर्वे, डॉक्टर मुखमाले, संदीप अवगण, देवानंद अवगण, बबन येवले, संतोष गुलाब अवगण, केशव अवगण, पत्रकार दिलीप अवगण पाटील इत्यादी हजर होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.